आंबाड्याची पानं आपली शिजून झाल्यात आणि थंड पण झाले, छान शिजल्यात. आता आपण यातलं पाणी काढून घेऊ. आता आपण आंबाड्याचा पाला आहे ना पिळून घेऊया. त्यातलं पूर्ण पाणी काढून टाकायचं. जेवढं घट्ट पिळता येईल तेवढं तुम्ही घट्ट पिळा. आता मुटकी फोडून घेऊया आपण ही. त्यामध्ये लसूण, मिरची, जिरं, लसूण वाटून घेतलंय. इथं आपण ज्वारी बारीक करून घेतली आहे. आमच्या त्याला कळणा बोलतात, तुमच्याकडे काय बोलतात ते मला नक्की सांगा. ते टाकून घेऊ. आणि बारीक कापलेला कांदा, चवीनुसार मीठ. आता हे आपल्याला मळून घ्यायचंय चांगलं. आता तुमच्याकडे ज्वारी नसेल तर बाजरी पण तुम्ही मिक्सरला बारीक करायची, ती पण टाका पाहिजे तर. ज्यांना बाजरी नाही आवडत त्यांनी ज्वारी टाका, ज्यांना ज्वारी नाही आवडत त्यांनी बाजरी टाका. यामध्ये पाणी नाही घालायचं, पाणी न घालताच मळून घ्यायचं. मळून झालंय. आता याची आपण मुटकी करून घेऊ. इथे मी चाळण घेतली आणि त्याला तेल लावले. आता आपण मुटकं बनवूया. खूप मोठी मोठी नाही करायची, अगदी छोटी दोन घासाची होतील तेवढीच करायची. अशा पद्धतीने मुटकं तयार करून घ्यायचं. या पद्धतीने टोपात पाणी तापत ठेवले, त्यावर मुटकी ठेवूया आणि त्यावर झाकण ठेवू. मुटकी आपण उकडून घेऊ. आपली मुटकी शिजल्यात का बघूया. आपली मुटकी शिजल्यात. आता गॅस बंद करू. आपलं तेल तापले, त्यामध्ये आपण मुटकी सोडू. आणि इथं आपण थोड्या तेलात तळून घेतोय, जास्त तेल नाही घेतलं.